नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेज पासून जवळच्या लोकेशन मध्ये 800 स्क्वेअर फुटामध्ये 2 BHK row house विक्रीसाठी आलेलं आहे. अंडर कन्स्ट्रक्शन आहे, स्लॅब लेवलला बांधकाम आलेलं आहे. रेट जे आहे ते 72 लाख रुपये मालक सांगत आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात समोरच्या बाजूला 800 स्क्वेअर फुटामध्ये 2 BHK row house विक्रीला. रेट 72 लाख रुपये, 80% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आहे, स्वतंत्र बोर आहे, फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे. अंबेजोगाई रोडला मेन रोडपासून मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला जे नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स असतात, ओपन प्लॉट असेल, घर असेल, त्याची तुम्हाला अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. ऑफिसला नोंद करणे बंधनकारक आहे. ऑफिसला नोंद करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यात तुम्हाला 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी ह्या पाहायला मिळू शकतात. समोरच्या बाजूला बघू शकताय, एकदम स्लॅब लेवलला आलेला आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. एक विदिन तुम्हाला 3 ते 4 महिन्यामध्ये या रो हाऊसचा तुम्हाला ताबा मिळू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि साईट पहा. दोनच रो हाऊस आहेत, अंबेजोगाई रोडच्या लोकेशनला आहे. जे अंबेजोगाई रोडच्या लोकेशनमध्ये शोधत आहेत त्यांच्यासाठी चांगली संधी आहे, कारण अंबेजोगाई रोडच्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी ह्या फार कमी आहेत. मेन रोडपासून वॉकिंग डिस्टन्सवरती हे रो हाऊस आहे. 800 स्क्वेअर फूट जागा आहे आणि 2 मजली बांधकाम आहे. धन्यवाद.